नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी झटपट बनणारी कांदा टाकून चमचमीत अशी साबुदाणा खिचडी. आपण उपवासाचा साबुदाणा नेहमी खातो, पण अशा प्रकारे कांदा बटाटा टाकून साबुदाणा नाश्त्यासाठी एक नंबर लागतो. शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सकाळी नाश्त्यासाठी साबुदाणा बनवायचा तर तो रात्रीच पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि थोडं एक्स्ट्रा पाणी टाकून साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे आणि सात ते आठ तास तरी आपला साबुदाणा आपण व्यवस्थित भिजवून घेऊयात. इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे बटाटा, जो मी वरचं साल काढून घेतला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बटाटा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं असेल तर उकडलेला बटाटासुद्धा वापरू शकतात, पण अशा प्रकारे फ्राय केलेला बटाटासुद्धा खाण्यासाठी एक नंबर लागतो. बटाटा छान इथे क्रिस्पी झालेला आहे, मधपर्यंत सॉफ्ट असा शिजलेला पण आहे. आता हा बटाटा आपण काढून घेऊयात. तर कढईत टाकलेलं आहे तेल, त्यात टाकत आहे जिरं. जिरं छान फ्राय झालं की हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची पण छान कडक अशी फ्राय करून घ्यायची आहे. हिरवी मिरची चांगली फ्राय झाली की त्यात टाकणार आहे एक बारीक चिरलेला मोठा कांदा. कांदा थोडा जास्त वापरलेला आहे आणि कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. कांदा इथे चांगला फ्राय झाला की त्यात टाकणार आहे भिजवलेला साबुदाणा. तर एक वाटी इथे साबुदाणा आहे, तर अर्धी वाटी मी इथे शेंगदाण्याचा कूट घेणार आहे.
हा, आणून देते मी तुला. आहे ते बाबा.
चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आधी साबुदाणा एक ते दीड मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा. त्यानंतर यावर झाकण ठेवणार आहे आणि साबुदाणा व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. त्याआधी ह्यामध्ये टाकणार आहे बटाटा, जो आपण फ्राय करून घेतला होता, आणि साबुदाणा व्यवस्थित आपण वाफवून घेऊयात एक सात ते आठ मिनटं. सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि स्लो गॅसवर साबुदाणा व्यवस्थित मी हा वाफवून घेतलेला आहे. तर ह्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपली साबुदाणा खिचडी रेडी झाली आहे. तर ह्याबरोबर तुम्ही ही खिचडी खाऊ शकता किंवा नुसती अशी सुद्धा खायला टेस्टी लागते. चला आता मंडळी, इथे आपली मस्तपैकी कांदा टाकून नाश्त्यासाठी साबुदाणा खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.